अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या देखभालीची जबाबदारी आता मराठी माणसाकडे आणि मराठी माणसाच्या कंपनीकडे आलेली आहे. हनुमंत गायकवाडांच्या बीव्हीजी ग्रुपकडे Ram मंदिराची देखभाल आता करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. सध्या बीव्हीजी ग्रुपकडे ऐंशी हजार मनुष्यबळ आहे. अतिशय कमी मनुष्यबळातून सुरुवात कर केलेल्या या ग्रुपनी गेल्या काही वर्षांमध्ये मोठी भरारी घेतलेली आहे आणि आता श्रीराम मंदिराच्या देखभालीची जबाबदारी देखील या बीव्हीजी ग्रुपकडे सोपवण्यात आली आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार सध्या आपल्या सोबत आहेत. पद्मेश, मोठी बातमी आहे, बीव्हीजी ग्रुपला ही जबाबदारी मिळते, काय तपशील आहेत याबाबत?
नक्कीच अमोल, आपण बघितलं की जो मराठी माणसासाठी एक मानाचा क्षण आहे, कारण जो बीव्हीजी ग्रुप आहे हा लहान असा ग्रुप पासून तो आता मोठा, त्या बीव्हीजी ग्रुपमध्ये आता ऐंशी हजार असं मनुष्यबळ आहे. सुरुवातीपासून हनुमंत गायकवाड यांनी हा जो ग्रुप आहे त्यांनी सांभाळला. आता सध्या त्यांनी ही आपल्याला अशी माहिती दिली आहे. हा जो बीव्हीजी ग्रुप आहे ते चोवीस एअरपोर्ट्स इथे काम करतात. त्याचबरोबर आपण बघितलं संसद भवन असेल, राष्ट्रपती भवन असेल, पंतप्रधान कार्यालय, असे अनेक ठिकाणी त्यांची जी देखभाल जी व्यवस्था आहे ते करत असतात. त्याचबरोबर शिर्डी साईबाबा, अंबाबाईचे जे मंदिर आहे आणि तुळजाभवानीचे जे मंदिर आहे, इथेही प्रमुख जे मंदिर आहे तिथे ते देखभाल करत असतात. आता त्याच एक पुढचं पाऊल म्हणून अयोध्यामध्ये जे होणारे झालेले महत्त्वाचे जे मंदिर आहे तिकडेही बीव्हीजी ग्रुप ते देखभाल करणार आहे. अमोल.
धन्यवाद पद्मेश या सविस्तर माहितीबद्दल. अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या देखभालीची जबाबदारी आता बीव्हीजी ग्रुपकडे आणि अल्टिमेटली मराठी माणसाकडे आली आहे.